हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता स्वागत करते आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. तर आज शेतामध्ये आले आहे, कारण जाणार आहे मी सासरी. तर भाजीपाला थोडाफार न्यायचा होता, त्यासाठी शेतात न्यायला आले आहे. भर उन्हाचा आल्यामुळे थोडंसं जास्त कडक ऊन आहे. तर इथं विहिरीजवळ आले आणि विहीर बघू शकता किती मोठी प्रशस्त आणि बांधलेली आहे. खूप जवळजवळ दोनशे अडीचशे वर्षापूर्वीची ही विहीर आहे आणि पूर्ण बांधीव दगडी काम आहे आणि पूर्ण बांधकाम पूर्वीचं जे आहे तसंच आहे. तीन मोठे आहेत इथं, म्हणजे पूर्वीच्या काळी मोठेने जे पाणी ओढलं जातं तर तीन मोठ इथं जोडलेल्या जायच्या. तर त्याचं दगडी जे जे लावलेलं असतं मोठेचं तर ते आहे होल वगैरे. तसंच इथं आहे समाधी आणि त्यावरतीही महादेवाची पिंड वगैरे केलेली आहे, पूर्वीच्या काळीच केलेली आहे, आत्ताची नाही. तर त्यानंतर विहिरीमध्ये जायचा त्याच बाजूने रस्ता आहे. तर त्यानंतर आम्ही निघालो आहोत विहिरीमध्ये, कारण बसण्यासाठी थोडा वेळ. इतकं छान प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर. आणि त्यानंतर खाली जायचा एक साईडनेच रस्ता आहे आणि पूर्ण इथं पण दगडी बांधकाम बांधीव आहे आणि जे पूर्वी काम केलेलं आहे ते तसंच आहे, काहीही हललेलं नाही किंवा परत केलेलं नाही, जसं आहे तसंच आहे हे. आणि इथे एक खोली पण आहे विहिरीमध्ये पायऱ्या उतरतानाच खाली, आणि ते एकदम शांत आणि थंड असं वाटतं, त्यामुळं मस्त वाटतं. कारण बऱ्याच वेळा इथं पाणी असतंच, पण जेव्हा नसेल तर तेव्हा ही खोली पूर्ण थंड असते. आणि त्यानंतर खाली इथून जायचा रस्ता आहे जो पूर्ण विहिरीमध्ये जातो. आणि समोर जी देवळी दिसत आहे तर त्यामध्ये एक महादेवाची छोटी पिंड आहे. समोर नंदी पण होता, परंतु सतत पाण्यामुळे पूर्ण नंदी पण गेलेला आहे आणि पिंड पण एकदम छोटीशी दिसत आहे. आणि त्यानंतर आलो आहोत विहिरीमध्ये. पूर्ण पूर्ण खालीपर्यंत पायऱ्या आहेत, जिथंपर्यंत दगडी बांधकाम आहे तिथंपर्यंत. आणि तिथून खाली जे आहे गाळ, तर तिथं पूर्ण भर उन्हाचं आल्यामुळे पूर्ण सूर्यप्रकाश विहिरीमध्ये दिसत आहे, त्यामुळे पूर्ण तळ वगैरे दिसत आहे. तसेच विहिरीमध्ये जे मासे आहेत तर ते पण दिसत आहेत. सोडलेले मासे नाहीत, पहिल्यापासूनच इथं मासे आहेत. तर एकदम छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि एकदम थंड वाटतं. भर उन्हामध्ये पण एकदम शांत थंड. आणि बाजूनं उमाळे वगैरे बघू शकता, एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण भरपूर उमाळे आहेत. आणि उन्हामुळे तसेच शेताला पाणी पाजले त्यामुळेच विहिरीचं पाणी खाली गेलेलं आहे, नाहीतर पायऱ्यावरती नेहमी पाणी असतं. आणि खालून वरती बघितलं तर एकदम छान असं वाटतं, किती मोठं प्रशस्त वाटतं विहिरीमध्ये. आणि इथं पोहायला पण बरेच जण येतात, तर परंतु जरा शेत आतमध्ये आहे तर त्यामुळे बाहेरचे जास्त कोणी येत नाही, कारण वि शेत थोडं आतमध्ये आहे. परंतु जे घरचे वगैरे असतात तर ते येतात पोहण्यासाठी, कारण पूर्ण विहिरीमध्ये पायऱ्या आहेत. आणि आम्ही बराच वेळ इथं गप्पा मारत बसलो होतो, कारण एकदम थंड वाटत होतं उन्हामध्ये पण, कारण घरी जायची पण इच्छा होत नव्हती. इतकं छान वाटतं इथं आल्यानंतर. आणि वरून बघू शकता व्ह्यूज तुम्ही विहिरीचा, किती मोठी आणि प्रशस्त दिसत आहे. आणि वरून खाली बघितलं की आम्ही किती छोटं दिसत आहे विहिरीमध्ये बसलेलो. इतकी मोठी आणि खोल विहीर आहे ही. आणि त्यानंतर वरती येत आहे, कारण भाजीपाला पण घ्यायचा होता शेतामधील, कारण नेण्यासाठी पण. आणि त्यानंतर आम्हाला बाकीचं पण साहित्य वगैरे गोळा करून साई बा बॅग भरायची होती, बाकीचं पण आवरायचं होतं. तर त्यासाठीच गडबड केली, कारण बराच वेळ आम्ही गप्पा मारत बसलो होतो खालीच. त्यानंतर वरती आलेलो आहोत आणि चला शेतामध्ये काय काय आहे तर ते पण दाखवणार आहोत आम्ही. आणि त्यानंतर वर त्यानंतर अजून एक समाधी इथं आहे आजोबांची, बापू म्हणतो तर तिथं आहे. आणि तिथं झाडं पण लावलेली आहेत गुलाबाची आणि इतकी छान भरपूर फुले लागलेली आहेत. आणि इथं इकडं शेत आहे आणि इकडं कोबी केलेलं आहे आणि कुठं कुठं गड्डे भरलेले आहेत का नाही तर ते बघायचं चालू आहे. आणि एक साईडला केलेले आहे वांगी आणि इकडं वांग्याचा प्लॉट आहे पूर्ण आणि भरपूर वांगी लागलेली आहेत. तो काढून नेली होती, परंतु बरेच वेळा चुकतात, तर मला छोटी छोटी वांगी पाहिजे होती भरतासाठी, तर तेच काढायची चाल चाललेली आहेत. आणि भरपूर काटे आहेत, त्यामुळे खूप जपून काढायची चालू आहेत. आणि गोल गोल फिरवलं की पट आणि ओढलं की पटकन निघतात वांगी. तर अशा पद्धतीने सगळे वांगे एक साईडची मी बघून बघून घेतलेले आहेत. इथं मुगाचे शेंगा आहेत, अजून भरलेले नाहीत, त्यामुळे मी काही काढलेल्या नाहीत. त्याच्या शेजारी फ्लॉवर आहेत, तर मी दोन फ्लॉवरचे गड्डे घेतलेले आहेत. आणि इकडं आहे काकडी आणि इथं बघू शकता किती छोटी कोवळी काकडी आहे आणि एवढी छोटी काकडी खायला खूप छान आणि एकदम गोड, एकदम मस्त लागते. मला तर भरपूर आवडते अशी काकडी खायला आणि मी भरपूर काकड्या खाल्ल्या आहेत घरी जाईपर्यंत. आणि इथं पण काकड्या आहेत, तर मी ज्या कोवळ्या काकड्या आहेत तर तेवढ्या मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत नेण्यासाठी इस्लामपूरला. आणि घरचं ते घरचंच असतं, तर त्यामुळे भरपूर मिळेल तेवढं सगळं घेतलेलं आहे शेतामधील. आणि त्यानंतर भर ऊन असल्यामुळे आम्ही लगेच घरी गेलेलो आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.